ಇಂದು ಬೆಳಗಾವಿ ವಕೀಲ ಸಂಘದ ಇಂದು ಬೆಳಗಾವಿ ವಕೀಲ ಸಂಘದ ವತಿಯಿಂದ ನಾವೆಲ್ಲ ನಿರ್ಣಯ ಮಾಡಿ ತಮಿಳುನಾಡಿನ ಹೊಸೂರು ಕೋಟ ಪ್ರವಾಸದಲ್ಲಿ ಕಣ್ಣಣ್ಣನವರ ಮಾರಣಾಂತಿಕ ಹಲ್ಲೆ ಭಾಳ ನಾವು ವಕೀಲ ಸಂಘ ಘೋರವಾಗಿ ಖಂಡನೆ ಮಾಡ್ತೀವಿ ಯಾವುದೇ ವೈಯಕ್ತಿಕ ವಿಚಾರಗಳು ಹೋದರೂ ಕೂಡ ಅದಕ್ಕೆ ಕೋರ್ಟ್ ಅದ ಕಾನೂನದ ವಿಚಾರದ ವಕೀಲರು ತಮ್ಮ ಸೇವೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಿರುವಾಗ ಕೋರ್ಟ್ ಆವರಣದಲ್ಲಿ ಅದು ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಸೆಲ್ಫ್ ಇದ್ದಾಗನೇ ಕೂಡ ರಾಜಾರೋಷವಾಗಿ ರೋಡ್ನಲ್ಲಿ ಮಧ್ಯೆ ಅದು ಹಗಲಿ ಹಗಲಿ ಟೈಮ್ನಲ್ಲೇ ರಾಜಾರೋಷವಾಗಿ ಅವರನ್ನು ಕೊಲ್ಲಲು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿ ನಾನು ಅದೇ ವಕೀಲರಿಗೆ ಕರ್ಕೊಂಡಂಥ ಆನಂದನವರು ಅದೇ ಹೊರ ಆನಂದನ್ನೋರು ಈ ಘಟನೆಯನ್ನು ನಾವು ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಕಂಡೇ ಮಾಡ್ತೀವಿ ಇವತ್ತು ದಿವಸ ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಿಗೆ ನಾವು ಈ ದಿವಸ ನಮ್ಮ ವಕೀಲ ಸಂಘದ ವತಿಯಿಂದ ಮನವಿಯನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಇಂಥ ಅಹಿತಕರ ಘಟನೆಗಳು ಎಲ್ಲೂ ಕೋರ್ಟ್ ಆವರಣದಲ್ಲಿ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿ ವಕೀಲರ ವಿರುದ್ಧ ಯಾವುದೇ ತೊಂದರೆಗಳಾಗದಂತೆ ನೋಡಿಕೊಳ್ಳಲು ವಿನಂತಿ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಹಾಗೂ ತಮಿಳುನಾಡು ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರದಿಂದ ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ತಪ್ಪಿಸಿದ ವಿರುದ್ಧ ಉಗ್ರ ಕ್ರಮ ಶಿಸ್ತು ಕ್ರಮ ತೆಗೆದುಕೊಳ್ಬೇಕಂತೇಳಿ ನಾವು ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಿದ್ದೇವೆ हुँ। हुँ। आज आपण आज आपण जळगाव वकील संघाकडून काल जी काही भूमहत्याचा जो घटना कोसूरकोट कृष्णागिरी डिस्ट्रिक्ट तमिळनाडू राज्यामध्ये जी घडलेली आहे त्या घटनेमध्ये आमच्याच वकिलापैकी कन्नन म्हणून त्यांनी जेव्हा आपला वकीलच्या प्रॅक्टिस करून कोर्टाच्या आवारातून बाहेर येते वेळी तिथे लट्टा आरोपी असलेला आनंद म्हणणारा त्यांच्यावर एक हत्या करायच्या प्रयत्नानं स्टाफिंग करून त्यांना जिवंत मारायचा प्रयत्न केलेला आहे व त्या प्रयत्नानंतर तिथे वकिलांनी म्हणा किंवा कुणीतरी असलेल्या लोकांनी प्रयत्न करून त्यांना ऑलरेडी हॉस्पिटल पण ॲडमिट केलेत तरी जी काही घटना घडलेली आहे जे वकिलांच्यावर वारंवार जे काही आप आपापल्यामधील आपा भेदभाव किंवा काही कारण सुद्धा आमच्या वकिलांच्यावर हत्या करायचा प्रयत्नांना जे काही घटना घडालेत त्या घटनेचा आपण निषेध करतोय व तसेच अशा घटनेमध्ये जे काही कन्नड वकिलांना घडलेलं आहे त्या घटनेमध्ये तामिळनाडू राज्याला आमच्या कर्नाटक सरकारकडून विनंती देऊन जो कोणी त्या आरोपी आहेत त्या आरोपच्या आरोपींच्यावर विरुद्ध कानूनी कारवाई करून त्यांच्यावर एक स्ट्रिक्ट ॲक्शन घ्या घ्यायची आवश्यकता आहे त्यामुळेच आपण आज आपण बेगाव वकील संघाकडून कर्नाटक सरकारला विनंती करतो की तामिळनाडू सरकारला ताबडतोब एक रिक्विशन देऊन जी काय करणार कोर्टाच्या आवरणामध्ये घडलेली घटना आहे त्या घटनेमध्ये असलेल्या आरोपींच्या विरुद्ध स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊन त्या आमच्या वकिलांना न्याय द्यावं व तसेच आमच्या पूर्ण कर्नाटक राज्यामध्ये पूर्ण कोर्ट uh, आवरणामध्ये वकिलांना पण जे काही प्रोटेक्शनची आवश्यकता आहे ते प्रोटेक्शन देण्यासाठी जो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जो काही लागू केलेला आहे तो ताबडतोब इम्प्लिमेंट करावा व आमच्या आमच्या पूर्ण वकील लोकांना कोर्ट कॅम्पसमध्ये प्रोटेक्शन देण्याचं काम करावं म्हणून आपण आमच्या बेळगाव वकील संघाकडून कर्नाटक सरकारला विनंती करतो

நான் தமிழ்நாடின் சத்தீபோன ஃபோட்டோ அதுக்கெல்லாம் நான் ஆடல்க்கு ಏನೇನು ಖಂಡನೆ ಮಾಡ್ತೀವಿ ನಾವು ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ನಾವು ಮನೆ ಕನ್ನಡಿ ತೆಂಗಾರ್ಟ್ ಆ್ಯಕ್ಷನ್ ತಗೊಂಡ್ರೆ ನಮ್ಮ ಸಿ ಎಂ ಅವರಿಗೆ ಇನ್ನೊಂದು ಕನ್ನಡ ವಿನಂತಿ ಮಾಡುತ್ತೆ ಮತ್ತೆಲ್ಲ ತಗೊಂಡು ಈಗ